नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया चिकन भात. चिकन भात बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि एक कांदा चिरलेला, एक टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चमच आलं लसूण पेस्ट, तीन ते चार तमालपत्र घेतलेले आहे. तर मी इथे कढई चांगल्या प्रकारे तापवलेली आहे आणि यामध्ये आणि यामध्ये दोन बोटलं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा मी तमालपत्रसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मी यामध्ये एक चमच जिरं टाकून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट मी सर्व एकत्रच टाकून घेत आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेते. आणि यामध्ये मी चवीपुरता मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमच हळद टाकून घेतलेली आहे, दोन चमच तिखट, एक चमच मसाला आणि एक चमच धनेपूड आणि हे चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. आणि हे मी दोन मिनिट लो फ्लेमवर शिजू देणार आहे. तर इथे दोन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला, टोमॅटोसुद्धा चांगल्या प्रकारे शिजून गेलेले आहे आणि छानपैकी असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घेत आहे, थोडासा गरम मसाला आणि आता यामध्ये मी चिकन टाकून घेणार आहे आणि या मसाल्यामध्ये चा-, चांगल्या प्रकारे मिक्स करत आहे. आता मी हे चिकन पाच मिनिट लो फ्लेमवर शिजू देणार आहे. तर इथे पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता छानपैकी मसाल्यामध्ये आपलं चिकन मिक्स झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी आता मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी दीड मग पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि हे दहा मिनिट मी चांगल्या प्रकारे एक कढईपर्यंत शिजू देणार आहे. दहा मिनिट झालेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी असा कड आलेला आहे. तर आता मी यामध्ये तांदूळ टाकून घेत आहे आणि हे तांदूळ मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे आणि पंधरा मिनिट मी हे चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. आणि यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे.
Being
तर पंधरा मिनिट मी हे चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटाच्या नंतर आपला असा चिकन भात तयार झालेला आहे आणि मी गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. आपलं चिकनसुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं चिकन चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे आणि आपला भातसुद्धा मोकळा मोकळा झालेला आहे. अशाच प्रकारे आपला चिकन भात हा तयार झालेला आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.